वाघी बुद्रुक येथे दिनांक अकरा ते अठरा जानेवारी दरम्यान पार पडले राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष शिबिर. शिबिरादरम्यान स्वयंसेवकांनी केली विविध स्थळांची स्वच्छता, तसेच मागासवर्गीय वस्तीमध्ये शंभर मीटरची रस्ता निर्मिती. शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमाला स्वर्गीय पुंडलिकराव गवळी कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डब्ल्यू के पोकळे अध्यक्ष म्हणून, तर प्रमुख पाहुणे म्हणून फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर व्ही एम काळे, वाघी बुद्रुक सरपंच सागरबाई पवार, उपसरपंच दत्ताराव कव्हर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमेश बहिरे, गजानन वाहाग, रामकिसन वाहाग, मुख्याध्यापिका गीता खंदारकर, विश्वनाथ वाहाग, नंदाबाई कव्हर, ज्योती वाहाग, रामकोरबाई वाहाग, भास्कर वाहाग, इतर गावकरी मंडळी व सर्व शिबिरार्थ्यांची उपस्थिती होती. यावेळी सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक श्रीकांत कलाने यांनी शिबिरात राबविलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी वरुण लोहिया यांनी विद्यार्थी जीवनात राष्ट्रीय सेवा योजनेचे महत्त्व समजावून सांगितले व स्वयंसेवकांनी व ग्रामस्थांनी केलेल्या श्रमदानाचे व सहकार्याचे कौतुक केले. या शिबिराला राष्ट्रीय सेवा योजना जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शुभांगी दामले यांनी सुद्धा भेट दिली. शिबिराबाबत माहिती देताना विद्यार्थीचे
आ, इथे आम्ही सर्व स्वयंसेवक तीन दिवसापासून येत आहोत आणि सकाळी श्रमदान हे करत आहोत. काल आम्ही अ, नाली खो नाली वगैरे खोदून दिली पाणी जिर जिरवण्यासाठी आणि आज इथे आम्ही अ, शाळेच्या स- परिसर स्वच्छ करत आहोत आणि तसेच आमचे सर्व स्वयंसेवक अ, असंच प्रयत्न करत आहे की या गावाला कसं सुध सुधरवता येईल आणि अ, स्वच्छ स्वच्छ गाव कसं करता येईल याच्यात आमचे प्रयत्न चालू आहे.
या विशेष शिबिरामध्ये स्वयंसेवकांनी जिल्हा परिषद शाळेसमोरील प्रांगण, ग्रामपंचायत व विविध स्थळांची स्वच्छता व गाजर गवत निर्मूलन करण्याचे काम केले. श्रमदानातून मागासवर्गीय वस्तीमध्ये शंभर मीटरचा रस्ता व दोन्ही कडेला नाली निर्मितीचे सुद्धा काम केले. यावेळी श्री प्रवीण पट्टे बहादूर यांनी उपस्थितांसह जलप्रतिज्ञा सुद्धा घेतली.
मी प्रतिज्ञा करतो की पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेन. मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही. नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन. पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे मी काटेकोरपणे पालन करेन. पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन.
मी प्रयत्न करेन.
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी मानून त्याचे सदैव पालन करेन.
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी मानून त्याचे सदैव पालन करेन.
पाणी बचत म्हणजे पाणी निर्मिती.
पाणी बचत म्हणजे पाणी निर्मिती. सदर शिबिरामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या तसेच ग्रामपंचायतच्या प्रांगणात वृक्षारोपण केले. गावामध्ये प्रभात फेरीमधून झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा, बेटी बचाव बेटी पढाव, स्वच्छ भारत सुंदर भारत, प्लास्टिक निर्मूलन, प्रदूषणमुक्त भारत असे विविध घोषवाक्य देऊन जनजागृती करण्याचे काम करण्यात आले. त्याबाबत आणखी माहिती देताना स्वयंसेवक.
वेगवेगळ्या कार्यक्रमातून जनजागृती करण्याचे कर, कर करण्याचा प्रयत्न आम्ही या शिबिरातून करत आहोत. आणि प या कार्यक्रमातून झाडे लावा, झाड झाडे वृक्ष संवर्धन, त्यानंतर स्वच्छता योजना, ग्राम स्वच्छता अभियान, त्यानंतर आपत्ती नियोजन, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या कार्यक्रमातून चाल राबवल्या जात आहेत. आणि आमच्या आमच्या कार्यक्रमाचे म्हणजे जे स्वयंसेवक आहेत ते अतिशय उत्कृष्ट प्रकारे कार्यक्रमाचे नियोजन.
या शिबिराच्या बौद्धिक सत्रामध्ये प्लास्टिक बंदी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, संवाद कला, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा राज्यकारभार, आपत्ती व्यवस्थापन, व्यसनांचे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम, सायबर क्राईम, महिला सक्षमीकरण, शेततळे व जलव्यवस्थापन, जलसाक्षरता इत्यादी विषयांवर तज्ज्ञ व्यक्तींनी स्वयंसेवकांना व ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. यामध्ये राहुल धाबे, आर जे देव इंगोले, प्राध्यापक भरत आव्हाळे, क्षेत्रीय राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक डॉक्टर प्रवीण हाडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत करवते, shirpur पोलीस निरीक्षक S H Naik Navare, doctor Vaishali Bhise, Shri Pravin Patte Bahadur व सांस्कृतिक कार्यक्रमात शिक्षिका किरण गिर्रे, मुख्याध्यापिका नीता भालेराव यांनी बदलत्या युगातील स्त्री, प्राध्यापक रवी खडसे यांनी जनजागृतीपर नाटक तर चाफेश्वर गांगवे, लादे काळे बोरचाटे यांनी कवी संमेलन केले. या समारोपीय कार्यक्रमाचे संचालन धनश्री काळे व ऐश्वर्या देवकर तर शुभांगी मारवाडी हिने सर्वांचे आभार मानले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर स्मिता लांडे, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ व शिबिरार्थ्यांनी परिश्रम घेतले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा active news, news that works. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा active news, news.